नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. श्रीकृष्णाचं सुदर्शन चक्र कोणी मागितलं? अश्वत्थाम्याचा हल्ला झाला होता. द्रौपदी उपप्लव्य नगरात होती. तिला दुःख झालं होतं. प्रतिविंध्य, शतनीक, सुतसोम, श्रुतसेन आणि श्रुतकर्मन हे पाचही द्रौपदी पुत्र एका रात्रीत मारले गेले होते. काही करून अश्वत्थाम्याला मारावं असा द्रौपदीने आग्रह धरला. भीम अश्वत्थाम्याचा वध करण्यासाठी निघाला. त्याआधी कृष्णाने पांडवांना अश्वत्थाम्याची एक कथा सांगितली. ही कथा पांडवांच्या किशोरवयातील आहे. द्रोणाचार्यांनी अर्जुनाला ब्रह्माशिरास्त्र बक्षीस म्हणून दिल्यावर अश्वत्थामा मत्सरग्रस्त झाला. ते अस्त्र त्यालाही हवं होतं. मात्र द्रोणाचार्यांनी अश्वत्थाम्याला ते अस्त्र दिलं नाही. तू सदैव सत्पुरुषांच्या वाटेवर चालशील असं मला वाटत नाही, असं द्रोणाचार्य म्हणाले. त्यामुळे दुःखी झालेला अश्वत्थामा श्रीकृष्णांना भेटण्यासाठी द्वारकेत गेला. त्यानं श्रीकृष्णांना त्यांचं सुदर्शन चक्र मागितलं. अश्वत्थाम्याची मागणी ऐकून कृष्णानं हास्य केलं. हे अस्त्र तू उचलू शकणार नाही, कृष्णाने सांगितलं. पण मी उचलू शकतो असा विश्वास अश्वत्थाम्याने दिला. हे अस्त्र एका अटीवर देऊ, कृष्ण म्हणाले. ते अस्त्र तू उचलू शकला तर तू ते घेऊन जा. ते सुदर्शन चक्र अश्वत्थाम्याला उचलता आलं नाही. अश्वत्थामाने अनेक प्रयत्न करूनही सुदर्शन चक्र उचलता न आल्यानं कृष्ण म्हणाले, माझा पुत्र किंवा माझा बंधू बल बलराम त्यांनीही माझं सुदर्शन चक्र कधीही मागितलं नाही. माझ्याकडून माझं चक्र मागणारा तू पहिलाच आहेस. श्रीकृष्ण क्रोधित झाल्यामुळे अश्वत्थामा क्षमा याचना करू लागला आणि तो तेथून परत निघाला. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.